श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सुधारणा ही मनातून झाली पाहिजे. नुसते नियम करून सुधारणा कधीच होत नाही आणि होणार सुद्धा नाही. समर्थांनी का भाग दिलेला आहे? कारण ज्याप्रमाणे समाजात किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये खरी आणि टिकाऊ सुधारणा होण्यासाठी व्यक्तीच्या स्वतःच्या विचारांमध्ये, सवयींमध्ये आणि वृत्तीमध्ये बदल होणं आवश्यक आहे. आपल्या सवयी आपल्याला माहीतच आहे. केवळ बाह्य नियम किंवा कायदे लागू करून मानवी वर्तनात खरा बदल घडवता येत नाही. आपण विचार केला की आपल्यामध्ये खरी सुधारणा हवी. नियम काढले, कायदे ठेवले, परंतु जर नियमांप्रमाणे वागलोच नाही, कायद्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे जगलोच नाही, नुसतं कागदोपत्री व्यवहार केला, कागदावर लिहून ठेवलेलं आहे, सकाळी लवकर उठायचं, या टायमाला हे करायचं, त्या टायमाला ते करायचं, पण उठलोच उशिरा. 7 वाजता बघा प्रत्यक्षपणे आपण एखादं काम करण्यासाठी आपण लिहून ठेवलं होतं की 7 वाजता मला प्रवासाला निघायचं आहे, माझं हे काम आहे, आणि उठलो आपण 7 वाजताच. काय केलं? फक्त कागदामध्ये लिहून ठेवलं होतं. वेळापत्रकानुसार घडलं का? नाही घडलं. नियोजन केलं होतं, प्लॅन केलं होतं, परंतु त्यानुसार घडलं नाही. मग बदल घडवायचा आहे. समर्थ म्हणाले सुधारणा ही मनातून झाली पाहिजे, कारण तो बदल मनातून, मनापासून आणि आंतरिक प्रेरणेने झालेला नसतो. आता मनापासून होणारी सुधारणा, समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. आता खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःहून विचार करते. आता आपल्याला बदल स्वतःहून घडवायचा आहे. आपल्याला चार चौघांमध्ये बघा आपण वेगळे दिसलो पाहिजे, यासाठी आपण खूप मेहनत करत असतो. परंतु लोक ज्याप्रमाणे वागत असतात ना, त्यानुसार आपण वागायला जातो. मग आपण काय विचार करतो, अरे ती व्यक्ती जशी वागते तसं मी वागायला जातो, पण मी तसा दिसत नाही. दिसण्यावरून नाही, स्वतःहून आतमध्ये बदल करणं निश्चित आहे. बदल करणं महत्त्वाचं. नुसते वरून वरून बघा प्रत्यक्ष सुधारणा जरी केली तरी आंतरितून आपली सुधारणा झाली पाहिजे. चूक सुधारता येते आणि चांगल्या सवयीसुद्धा अंगीकारता येत असते. ही सुधारणा आंतरिक मूल्यांवर आधारित असते.
आता विचार जर केला, चांगल्या सवयी, चांगले बदल आपल्याला घडवायचे असतील तर प्रत्यक्षात जी सवय आपल्याला लागू पडते त्या सवयीनुसार आपला देह वागला पाहिजे ना. नियम कायदे सर्वांनाच आहे हो, पण त्या नियमामध्ये आपला देह बसला पाहिजे ना. नियम हे समाजातील बघा जे काही गैरप्रकार होत असतात ते टाळण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. कारण आपल्याला सुद्धा डोळे दिलेले आहेत, चांगलं काय वाईट काय हे डोळ्यांना दिसत असतं, परंतु काय घ्यायचं आहे हे महत्त्वाचं आहे ना. आता रस्त्यातून चालताना बघा सुगंध सुद्धा येत असतो, दुर्गंध सुद्धा येत असतो, परंतु नाकाने कोणत्या प्रकारे वास घ्यायचा आहे हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे ना. मग तसंच आहे, नियम हे सर्वांना आहे, परंतु जे वाईट लोक आहेत त्यांच्यासाठी बघा कायदा आहेच ना, नियम आहेत, परंतु जे चांगले आहेत, चांगल्या प्रकारे लोक वागत आहेत त्यांचेसुद्धा नियम आहेत, परंतु ते नियमात बसत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, ज्या प्रकारे आंतरिक बदलाची गरज कोणाला असते, जर व्यक्तीची वृत्ती आणि विचार बदलले नाही तर ती व्यक्ती नवीन नियमांनाही जुमानणार नाही, नियमांना वळसा घालून स्वतःचं वर्तन बदलणार नाही. आपल्यामध्ये सुद्धा बदल घडणं आवश्यक. आता सुधारणा ही मनातून झाली पाहिजे. आई वडील असतात आपल्या, बघा प्रत्यक्ष जर बघायला गेलो आपल्या मुलांना मुलींना जी जी चूक होत असते ते ते सुधारण्याचा प्रयत्न करायला सांगत असतात. आपण एकदा चूक करतो, आई आपल्याला ओरडते, बाबा आपल्याला ओरडतात, अशी चूक पुन्हा होता कामा नये. पुन्हा जर आपल्या हातून ती चूक घडली तर बघा प्रत्यक्षपणे पुन्हा आई वडील आपल्याला रागवतात. पुन्हा पुन्हा जर ती चूक घडत राहिली तर बघा आपल्याला शिक्षा मिळतच असते ना. का आपण चुकत असतो? असं होता कामा नये. ती सुधारणा आपल्याला मनातून झाली पाहिजे, मनापासून झाली पाहिजे. काय केलं आपण? आपल्याला शाळेमध्ये असताना बघा बेंच असायचे ना बसायला, त्याच्याखाली आपल्याला खोडरबर, पेन्सिल, आपले बघा मित्रमैत्रिणींचे जे काही पडलेले कंपासपेटी असेल ते आपण घरी घेऊन यायचो.
आई ओरडायची, बाळा हे असं करू नकोस, ज्यांची आहे त्यांना देऊन टाक. परंतु आपण काय विचार केला, मला ती बेंचच्या खाली सापडली आहे, बरोबर, मी कोणाला देऊ? परंतु ही सुधारणा मनातून झाली पाहिजे. जे आहे ना ते समोर असलेल्या बघा शिक्षक आहेत, सर आहेत, टीचर आहेत, त्यांना देऊन टाक. म्हणजे ज्यांची वस्तू पडलेली आहे त्यांना ती मिळून जाईल. कारण नुसतं नियम करून सुधारणा कधीच होणार नाहीये. आपण नियम केले की बाबा आजपासून ही वस्तू उचलायची नाही, बघा बेंचच्या खाली रबर पेन्सिल आपण उचलत नाही, परंतु रस्त्यातून जाताना तोच मुलगा आई वडिलांसोबत बघा प्रत्यक्षपणे मार्केटमध्ये बाजारामध्ये फिरायला येत असतो आणि फिरता फिरता त्या रस्त्यावर 50 रुपयाची नोट पडलेली असते. बाबांचं लक्ष जातं, मुलाचं सुद्धा लक्ष जातं, परंतु तो मुलगा ती 50ची नोट उचलतो, ती मुलगी 50ची नोट उचलते आणि बाबांकडे देते, बाबा खिशामध्ये ठेवतात. समर्थ म्हणाले कोणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. कारण ती मुलगी आईकडे देते, आई पर्समध्ये ठेवते. आपण काय बोध घेतला? आपण आपली मुलं ज्यावेळी पेन्सिल, पट्टी, रबर, खोटं रबर बेंचच्या खाली पडलेली असायची तेव्हा त्यांना आपण ओरडायचो आणि स्वतःहून आपण प्रत्यक्षात मार्केटला जात असताना 50 रुपयाची नोट ज्यावेळी मुलांनी किंवा मुलींनी उचलली त्यावेळी आपण का नाही ओरडलं? म्हणजे स्वतःहून आपल्यामध्ये बदल घडणं गरजेचं आहे. आपण इतरांना दोष देण्यापेक्षा ना एक बोट समोर बघा दाखवतो आपण, परंतु ही चार बोटं ही आपल्याकडे असतात. म्हणून प्रत्यक्षात बदल हा आपल्यामध्ये असला पाहिजे. नुसती सुधारणा या शब्दामध्ये बघा धारणा जी आहे ना ती आपल्याला प्रत्यक्षामध्ये आमूलाग्र बदल हा आपल्यामध्ये दिसून आला पाहिजे. म्हणजे ज्याप्रमाणे व्यक्तीमध्ये कायमस्वरूपी सकारात्मक बदल कसा घडेल तर तो लोकांच्या स्वभावात आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळत असतो. सवयींमध्ये आणि दृष्टिकोनात बदल घडवण्यासाठी प्रेरित केले पाहिजे. हे बदल मनातून आलं तरच ते टिकतात, नाहीतर वरवरून ते कधी टिकत नाही.
बरोबर की नाही? एखादी वस्तू आपण आणली बाजारामध्ये, आपल्याला ती वस्तू चांगली वाटते, घरी आणल्यावर ती बंद पडते. मग पुन्हा नेल्यावर ते बोलतात की ह्याची गॅरंटी वॉरंटी काहीच नाही. बदल हा निश्चितच आहे, परंतु प्रत्यक्षात खऱ्या अर्थाने जर आपण पाहायला गेलो ना, ती सुधारणा आपल्यामध्ये जेव्हा दिसून येईल ना, तेव्हा संपूर्णपणे आपल्याला सर्व बदललेलं पाहायला मिळेल. परंतु आपण जर लोकांप्रमाणे, लोकांच्या दृष्टीने, लोकांसोबत आपण तुलना करायला गेलो ना, तर आपल्याला या जन्मी तरी आपल्या आयुष्यात केव्हाही बदल झालेला दिसणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, सुधारणा ही मनातूनच झाली पाहिजे. कारण लोक आपल्याला बोलत असतात, अरे बाबा आता तरी सुधार, म्हणजे आपण कुठेतरी चुकलेलो आहोत. आपल्याला घरचे सुद्धा लोक बोलत असतात, अरे बाबा तू आता सुधार, बरोबर की नाही? मग आपण सुधारलो पाहिजे. लोक बोलेपर्यंत, घरचे बोलेपर्यंत, नातेवाईक बोलेपर्यंत आपण कसं आयुष्य जगणार हो? म्हणून उत्तमतेने जगायचं असेल तर प्रत्यक्षात दुसऱ्यांकडे बघा, दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे पाहण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यात पूर्णपणे बदल कसा घडेल हे पाहणं गरजेचं आहे. कारण नुसते नियम करून आपल्यामध्ये कधीच सुधारणा होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.